सर्व समाजाचं सरकार आहे, मराठा समाजाचं आहे, तसंच OBC समाजाचं आहे, धनगर आहे, इतर ज्या आपल्या ज्या समाज जे जे समाज आहेत या सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढं जाणारं सरकार आहे. त्यामुळे या समाजामध्ये तेढ लावण्याचं काम कुठल्याही कोणीही करता कामा नये की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, मग त्याच्यामध्ये अडथळे आणणे, मग ते सर्वेक्षणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणं, हे सगळं जे आहे हे टाळलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. पण मराठा समाजाला आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि OBC आणि इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही आहे.
मराठा आरक्षणाच्या तोंडाला पाणी पुसल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी व्यक्त केली आहे.
हे बघा काय आहे याच्यामध्ये, मराठा समाजाला गेले अनेक वर्ष जे काही आरक्षणापासून वंचित राहावं लागलं, हे महायुती सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घेतली आहे. पण मराठा समाजाला आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि OBC आणि इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे इतर समाजावर, कुठल्याही समाजावर अन्याय, OBC असेल, इतर समाज असतील, हे सर्व समाज आमचेच आहेत आणि हे सर्व सरकार हे सर्व समाजाचं आहे, सर्व समाजाला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे एकाचं काढून दुसऱ्याला देण्याचं काम हे सरकार करणार नाही. माझी सर्व नेत्यांना, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की जे काही आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलं, लाखो लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि कुणबी नोंदी ज्या सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्या. जस्टिस शिंदे समिती काम करू लागली. त्या जे नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये काही स्पष्टता आणण्यात आली आणि याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर बारकाईने बघितल्या तर मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची आहे. आणि मग मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका असताना मग अशा प्रकारचं वक्तव्य करणं की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, मग त्याच्यामध्ये अडथळे आणणे, मग ते सर्वेक्षणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणं, हे सगळं जे आहे हे टाळलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. मराठा समाजाने अनेक नेत्यांना मोठं केलं पण मराठा समाज वंचित ठेवला आणि आज मराठा समाजाला जेव्हा देण्याची वेळ आली, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, मी पुन्हा पुन्हा सांगेन की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्व समाजाचं सरकार आहे, मराठा समाजाचं आहे, तसंच OBC समाजाचं आहे, धनगर आहे, इतर ज्या आपल्या ज्या समाज जे जे समाज आहेत या सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढं जाणारं सरकार आहे. त्यामुळे या समाजामध्ये तेढ लावण्याचं काम कुठल्याही कोणीही करता कामा नये.